श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुचरणारविंदाभ्यां नमः. अथ गणपती स्तोत्र प्रारंभ. जय जयाजी गणपती मज द्यावी विपुलमती करावया तुमची स्तुती स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती तुझ इंद्र चंद्र ध्याती विष्णू शंकर तुझ पूजिती अवव्या ध्याती नित्यकाळी. तुझे नाव विनायक गजवदना तू मंगलदायक सकळ विघ्ने कलिमलदाहक नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणाचा अंकित तव चरणा माझे प्रणिपात देवाधिदेवा तू एकदंत परिसे विज्ञापना एक माझी. माझा लडिवाळ तुझ करणे सर्वापरी तू मज सांभाळणे संकटा माझारी रक्षिणे सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकाची विनंती मी तुमचा अनन्यार्थी रक्षिणे सर्वार्थेची स्वामिया. तूच माझा बाप माय तूच माझा देवराय तूची माझी करिसी सोय अनाथनाथा गणपती. गजवदना श्रीलंबोदरा सिद्धिविनायका भालचंद्रा हेरंबा शिवपुत्रा विघ्नेश्वरा अनाथबंधू. भक्तपालका करी करुणा वरदमूर्ती गजानना परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशना मंगलमूर्ती. विश्ववंदना विघ्नेश्वरा मंगलाधीशा परशुधरा पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधू नाम तुझे. नमन माझे श्रीगणनाथा नमन माझे विघ्नहर्ता नमन माझे एकदंता दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभूतनया नमन माझे करुणालया नमन माझे गणराया तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया नमन माझे गौरीतनया भालचंद्रा मोरया तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची नाही आशा तव भक्तीची सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान ध्यानी तुझे सदा चरण लंबोदरा मज देई दर्शन कृपा करी जगदीशा. मती मंद मी बालक तुची सर्वांचा चालक भक्तजनांचा पालक गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी चित्त जडावे तुझ्या नामी अनन्य शरण तुझला मी दर्शन देईन कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठन त्यासी स्वामी देईल अपार धन विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान सिंदूरवदन देई पै. त्यासी पिशाच भूतप्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करुणी यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी षण्मास हे जपता नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम.